गोल्डन शेट गोल्डू काय बघतोय गोल्ड. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आज आता आम्ही चाललोय शिवडाव धबधब्यावरती. आणि आणि एक गोष्ट सांगायची म्हणजे गोल्डनच्याच मैत्रीण आलेली आहे, ब- बसली आहे बिचारी ग, इथे खाली बसली आहे चंपा. तर तिला सवय नाहीये ना गाडीची, त्याच्यामुळे ती घाबरूनच आहे तशी. आत म्हणजे गाडीत बसायला पण बघत नव्हती ती, आणि बसवलं तिला. आणि गोल्डन शेट वरती बसले, ती वरती काय बसायला तयार नाही, ती खाली बसू दे. आणि सवय नसल्यामुळे तर ती पण बसली होती त्याच्याबरोबर. आणि गोल्डन असल्यावर ती तेवढी नाही करणार ना, राहील त्याच्याबरोबर. त्याला तिला आवडतं गोल्डन सोबत फिरायला वगैरे, आणि ती पण गोल्डनला घेऊन फिरत असते. गोल्डन बघ खाली खाली वाकून बघ तुला. चंप्या आला, बस बस चंप्या, काय नाही, जर गाडी इकडे हा काय आला, बस बस, काय नाही होत. ते घाबरता, गाडी अशी वळ वळते तर घाबरत होता. गडू गडू सगळीकडे फिरून आलाय सकाळी, शेतात बितात सगळीकडे. आम्हाला माहित पण नव्हतं शेतात बितात जाऊन पण आलाय. मग नंतर बाकीच्यांकडून आम्हाला कळलं की ह्या शेतातनं पण फिरून आलेला आहे साहेब आमचा, आम्हाला टाकून एकटा एकटा फिरलाय काय. आणि स्वीटीला लपून यावं लागलंय. स्वीटीला तर आम्ही इकडे आणू नाही शकत, कारण मांजरांना कुठे इकडे घेऊन येणार, ती खूप घाबरतात तशी. आणि स्वीटी तर काय आज तिथं मुडत नाहीये तेवढा. आणि ती आता ती दोन्ही मांजरं आली आहेत, कळलं,
ती त्यांच्या
त्यांची दोन्ही मांजरं आली आहेत. एक ते ते बाजूच्या इकडे पाटलरकरांच्या इथे घराकडे आहे थंय, आणि दुसरं हा आणि दुसरं तिकडे ह्याच्याकडे तुळशीकडे.
पांढरा
त्याच्यामुळे ती आणखी चिडली आहे सुटी. ती येतात म्हणून ती तर काय घरात राहायला बघत नाही आणि नुसती चिडूनच आहे. आता पण फुगूनच होती ती, बसलेली होती गडग्यावरती. त्याच्यामुळे आज तिचं काय मूड नाहीये. खालन थोडंसं खालन आता सकाळी थोडंसं. काय हवा मस्त येते ना गोल्डन. चंप्या खाली बसला बसला आता. तर आता आम्ही ह्या क्रशर कडून चाललोय आणि ही बघा कशी दोघं फिरतायत ती, त्यांका मजाच वाटता.
म्हणलं इकडे किती ओपन हा, मस्त फिरा का माझा म्हणतो. पाठी राहिलेले ना तर गोल्डन परत मला बघायला आला की कुठे राहिली म्हणून, तेवढं बरोबर त्याला कळतं.
ये इकडे ये.
बघा आता येतोय. चंप्या थांब, चंप्या थांब. हा मोठा क्रस्टर आहे ना.
तो प्रेशर आहे.
चल गोल्डनला आमची लय काळजी असते तशी. गोल्डन तुझेच पाईप सरकलेत काय ते? चल
चल.
कच्चा आहे इकडे गोल्डन, झाडीच झाडी. गोल्डन धबधबा आला की नाही?
ये पाठी पाठी पाठी.
ए थांब
कोण गेला पाठी?
गोल्डन. खाली धबधबा आहे, इकडेही असं पूर्ण वाई आहे. ए थांब गोल्डन,
कोण ना दोन एक पोरगी आहे, दोन पोरगे दोन बाईक तिकडे जाऊया. अरे उरली पण टोपी.
तिथे जाऊया काय?
तिकडून असं खाली जाऊया, मग तिकडून असं वर जाऊया. जास्त जाऊ. पहिले टोपीत जाणार.
हम्म. चल तिकडे. पाऊस पण भरतो.
चल
पुढे चल गोल्डन.
पायाखाली बघ आती किती आहे.
हम्म
तुला ते बापरे.
तिथनच उतरताय नाही? काय आलं?
अरे हा बोला बोल ना. मी नाही बायको आमचा. चला पाठी आपण.
इथे खोल आहे मध्ये वाटतं, आणि तिकडे पुढे धबधबा आहे खरं तर. पण आता ही आमची सोंग आहेत आणि माणसं पण आहेत तिकडे, दोन तीन पोरं आहेत, त्याच्यामध्ये घाबरतील उगाच ह्याला, त्याच्यामुळे ह्याला इकडे आणलं.
खाली जा.
गोल्डन हळू जा, हा घाबरतोय पाण्याचा वेग आम्हाला. हळूहळू.
खाली जा, खाली जा, खाली जा.
इथे खोल आहे, खोल आहे. मग
खोल नाही आहे, खोल नाही आहे.
जा खाली जा जा.
तू नाही तर नाही येऊचो तो.
ठीक आहे. हा वावशील वावशील वावशील.
वावशील ते का बघा, जाऊ देऊ नको तसा. हळूहळू तो घाबरता, पाय त्याचे ते दगड खालीवर आहेत ना. चंप्या बस आहे, पाऊस येता. चंप्या बघा, चंप्या ये यच ये, जाऊ नको खय. गोल्डन लहानपणी आलेला इथे. हळू पाय तिकडे सरकतात. शेवाळा बघ.
ये
गोल्डन तसं जाणार नाही, खाली उतरल्याशिवाय तो जाणार नाही. तो लय हुशार आहे. हळू हा, पाऊस पण आला तितक्यातच.
ये खाली ये खाली ये खाली खाली
नाही बघा, जाऊ देत नाहीये त्याला.
खाली खाली
नाही तू नको जाऊ म्हणून सांगतोय तो. त्याला बरोबर कळतं कुठे रिस्क काय, कुठे जायचं.
बस आता येतोय बघ.
हो गेला गेला इकडे गेला. हळू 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 गोल्डन. तिकडून पण वाट आहे आता, तिकडून यावर छत्री येऊची. चल चंप्या. चंप्या नाही उतरत तसा, पण चंप्या जर घाबरल्यासारखी झाली आहे. कुठे आणलं नाही मला. काय आलं सगळं पाणीच आहे चंप्या. तो बघ गोल्डन येलो.
वर
हळू चला. हा आता कसं
कोणता फोन होता?
कोण
गेलाय तो.
मला ढकलची पण पोराला पाण्यात जाऊ दिलंय काही.
ए, इकडे बघ. हम्म.
तर जीव खालीवर होता, उतरू काय उतरू काय.
उत्तर खाली दादा.
हा ये बाबा, पडशील तुकडे काहीतरी. ए ढकल ढकल.